नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे रविवार आणि आम्ही निघालो आहोत आपल्या पहिल्या पहिल्या मराठमोळ्या फ्लॅशमॉब बघण्यासाठी आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे. आणि जसे आम्ही सगळे एक्सायटेड आहोत तसे तुम्ही पण सगळे बघण्यासाठी उत्सुक असालच. तर चला, आता आम्ही ऑलरेडी निघालेलो आहोत. जसं होईल की तुमच्यासोबत मी शेअर करेनच. चला.
ही क्लिप आहे आदल्या दिवशीची, जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करत होतो. आणि इथे आर्या बघा, ती पण आमच्यासोबत एन्जॉय करत होती. आणि खूप तो जो आवाज आहे ढोल ताशांचा, त्या आवाजानेच एक उत्साह अंगामध्ये निर्माण होतो असं आम्हा सगळ्यांना वाटत होतं आणि आपोआप आमचे पाय थिरकत होते. आणि ही क्लिप आहे आजची, ज्या दिवशी आमचा परफॉर्मन्स होणार होता. तर जिथे आमचा परफॉर्मन्स होणार होता तिथे ऑलरेडी एक प्रोग्राम होता, त्याच्यामुळे तिथे भरपूर असे स्टॉल लागलेले, मुलांना खेळण्याच्या ॲक्टिव्हिटीज होत्या, फूडचे स्टॉल्स होते आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी क्राऊड आता जमत होता. आणि प्रॉब्लेम असा झाला होता की पाऊस जो आहे तो आदल्या रात्रीपासून म्हणजे शनिवारपासून संध्या रात्रीपासून चालू झाला होता. त्याच्यामुळे खरं तर आम्हाला वाटत होतं आता क्राऊड किती कमी असेल, जास्त म्हणजे अपेक्षेपेक्षा कमीच होता तसा, त्याच्यामुळे तो क्राऊड थोडाफार कमी होता. पण एनिवेज जो क्राऊड होता त्या क्राऊडने आम्हाला खूप चेअर केलं आणि त्यांच्यामुळे कदाचित आमचा परफॉर्मन्स फार छान होऊ शकला. आणि तिकडचे जे लोकं आहेत, ज्या लेडीज आहेत, त्यांना आमचा जो गेटअप होता तो फार आवडलेला. त्याच्यात आम्ही जी नथ घातली होती आणि जी चंद्रकोर टिकली होती आमची, ते मेन अट्रॅक्शन होतं त्या लोकांसाठी. आणि ती गाण्यांचे जो धिंगाण्यासारखा आम्ही डान्स केलेला आहे त्याच्यावर इतकं उत्स्फूर्तेने त्या लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे कदाचित हा जो फ्लॅशमॉब होता, मराठी फ्लॅशमॉब, हा आमचा यशस्वी झाला. तर तुम्ही पण आमच्यासोबत हे एन्जॉय करा ही क्लिप आणि नक्की तुम्हाला पण आवडेल. आणि इथे तुम्ही बघू शकता की इथे पण मुलांना खेळण्याची ॲक्टिव्हिटी आहे आणि पाऊस जो आहे तो जस्ट थांबला होता, त्याच्यामुळे खरं तर सूर्यदेवाची हजेरी लागली होती आमच्या डान्स परफॉर्मन्सच्या वेळेला. ती खूप कृपा झाली होती आमच्यावर, नाहीतर आम्ही सगळे ते चिंच चिंतेमध्ये होतो की एवढं आम्ही जी मेहनत घेतली आहे, जी प्रॅक्टिस केलेली आहे ती आता आम्ही म्हणजे जर पाऊस आला तर काही करू नाही शकणार आहे. पण एनिवेज त्यावेळेला पाऊस थांबला होता, त्याच्यामुळे आमचा डान्स हा व्यवस्थित पार पडला. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे किती वेगवेगळ्या टाईपचे स्टॉल लागलेले आहेत, मुलांच्या खेळाच्या ॲक्टिव्हिटी पण आहेत. आणि अरिन आणि आर्याला पण खाली उतरायचं होतं, त्यांना काही स्ट्रोलरमध्ये बसायचं नव्हतं. पण आमचा ग्रुपची जमवाजमव करेपर्यंत थोडा वेळ गेलाच, कारण वेदरच्या थोड्या कंडिशनमुळे सगळ्यांना जमायला थोडा उशीर झाला. आणि इथे जे जे स्टॉल होते तिथे ऑलरेडी काही डान्स परफॉर्मन्स पण होणार होते.
आणि आमचा परफॉर्मन्स हा फ्लॅशमॉब असल्यामुळे हा एकदम सरप्राईज परफॉर्मन्स होता, तर तुम्ही पण तो एन्जॉय करा.
कुठे? पाऊस नसताना जाऊन बरं झालं.
आमच्या व्यतिरिक्त तिथे भरपूर परफॉर्मन्स होते, तर ही एक छोटीशी क्लिप आहे जी तुम्ही एन्जॉय करा आणि नंतर आमचा परफॉर्मन्स एन्जॉय करा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Ladies and gentlemen.